परेडचं reporting R P I Anuj Kumar मळावेद्वारा.
सन्माननीय अतिथी महोदय, आपणास नम्र विनंती आहे की आपण उपस्थितांना आपला शुभ संदेश द्यावा.
पंधरा ऑगस्ट या शुभपर्वावर आजच्या भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ज्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी हौतात्म्य पत्करलं आणि ज्या जवानांनी नक्षल मुवमेंटमध्ये आपल्या सर्वांच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, अशा सर्व शहीदांना मी मनापासून माझी श्रद्धांजली व्यक्त करतो. आज गडचिरोली जिल्ह्यात पुन्हा आपल्या समक्ष झेंडावंदनच्या कार्यक्रमात मला मनापासून आनंद होत आहे की अत्यंत निसर्गरम्य आणि महाराष्ट्रातील अतिशय अग्रक्रमात असलेल्या निसर्गरम्य जिल्ह्यामध्ये झेंडावंदनाचा मान मला मिळाला. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे नुकतंच त्यांच्या वाढदिवशी गडचिरोली येथे होते. गडचिरोली जिल्ह्याच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन देखील त्यांनी केलं आणि भविष्याच्या कालखंडात महाराष्ट्राच्या दहा अग्रक्रमात असलेल्या जिल्ह्यात गडचिरोलीचा समावेश होईल. गडचिरोली जिल्ह्यात महाराष्ट्राच्या दरडोई उत्पन्नात पहिल्या दहा क्रमांकात राहील अशा पद्धतीचं सूतोवाच त्यांनी केलं आणि त्या दृष्टीने राज्य शासन वेगाने काम करत आहे. गडचिरोली जिल्ह्याचं जे काही विकासाच्या अडीअडचणी आहे, मग वन कायद्याच्या अडचणी असो, रोजगाराच्या अडचणी असो, या सर्व अडचणी दूर करण्यासाठी राज्य शासन वचनबद्ध आहे, कटिबद्ध आहे. त्या दृष्टीने अनेक निर्णय राज्य शासनाने घेतलेले आहे आणि जे काही सामान्य माणसाला अपेक्षित आहे असे सर्व निर्णय राज्य सरकार क्रमाक्रमाने घेत आहे. इथल्या महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी महिला बचत गटांचा मुवमेंट अतिशय प्रभावी करण्यासाठी कालच जिल्हा नियोजन समितीमध्ये आम्ही अतिशय महत्त्वाचे काही निर्णय घेतले. एका बाजूने महिला सक्षमीकरण तर दुसऱ्या बाजूने धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसच्या स्वरूपात मदत देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि शंभर टक्के शेतकऱ्यांना ही मदत आता पोहोचवली जात आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या सिंचनाच्या प्रकल्पासाठी वेगवेगळ्या जी काही नदीचे प्रवाह आहे त्यामध्ये बंधारे बांधण्याची कारवाईला देखील गती देण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा रोजगाराचा आहे आणि भविष्यामध्ये राज्य सरकारचे धोरणं आपण अशा पद्धतीने तयार करत आहोत की गडचिरोली जिल्हा हा रोजगारक्षम होईल आणि स्वतः सर्वांना रोजगार देऊन इतर जिल्ह्याला देखील रोजगार देऊ शकेल, या दृष्टीने देखील गडचिरोली जिल्ह्याची वाटचाल सुरू आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. गडचिरोली जिल्हा हा निसर्गरम्य परिसर असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता या जिल्ह्याची जी नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून जी छाप होती ती आपण बदलत आहोत आणि एकेकाळी पनिशमेंट पोस्टिंग असलेला गडचिरोली जिल्हा आज महाराष्ट्रामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून इथे चालना द्यायचे, नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी आपल्याला राबवायचे आणि जागतिक लेवलचे आणि महाराष्ट्राचे आणि देशाचे सर्व पर्यटक या ठिकाणी येतील आणि त्यातून या भागामध्ये आर्थिकदृष्ट्या अधिक समृद्धता येईल, इथल्या निसर्गरम्य परिसराचा आनंद त्यांना देखील घेता येईल अशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आणि पर्यटन प्रकल्पाच्या माध्यमातून देखील गडचिरोली जिल्ह्याला एक नवीन ओळख मिळवून देण्याचा प्रयत्न या संदर्भामध्ये आपला सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्याचा त्रिवेणी संगम असो की गडचिरोलीची जी वेगवेगळी वॉटर बॉडी आहे, जे जलाशय आहे त्या माध्यमातून असो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपण मत्स्य व्यवसायाच्या दृष्टीने देखील आता जो एक नवीन प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे तो देखील लवकरात लवकर पूर्ण होण्याच्या दृष्टीने आपला प्रयत्न राहणार आहे. कालच जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत एकंदरीत जिल्ह्याच्या सर्व विकास कामावर आपण या ठिकाणी आढावा घेतला आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर अद्ययावत अशा पद्धतीची वाचनालय आपण निर्मिती करता यावी, गडचिरोली जिल्ह्याच्या लोक युवकांना सरकारी भरतीमध्ये प्राधान्य मिळावं त्यासाठी M P S C U P S C प्रशिक्षण केंद्र असेल किंवा गडचिरोली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये इथल्या लोकांसाठी हॉस्टेलची व्यवस्था असेल आणि जे जे या जिल्ह्याच्या नेमका गरजा आहे त्या सर्व गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टीने कालबद्ध कार्यक्रम सुरू आहे. जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार आणि सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे जे काही समाजातील प्रमुख व्यक्ती आहेत त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनात, त्यांच्या सल्ल्यात, त्यांच्याशी विचारविनिमय करून जे काही सामान्य माणसाला अपेक्षित आहे त्या दृष्टीने काम करण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत आणि निश्चितच स्वतः त्यांनी या महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्याचा पालकत्व स्वीकारल्याने सातत्याने या गडचिरोली जिल्ह्याचा प्रत्येक बाबीकडे, विशेष करून जे रस्त्याचा राष्ट्रीय महामार्गाचं काम रखडलेलं होतं तो आता आपण मार्गी लावलेला आहे आणि त्यापैकी नव्वद टक्के काम हे लवकरात लवकर कशा पद्धतीने पूर्ण होईल त्या दृष्टीने आपला प्रयत्न सुरू आहे. विशेष करून गडचिरोली जिल्ह्याच्या जे पोलीस विभागाने जी रस्त्याची मागणी केलेली आहे त्या रस्त्याची मागणीचा प्रश्न असो, रस्त्याचा मायनिंगचा कोर नेटवर्क असो की गावागावाला जोडण्याचा विषय असो, या सर्वांना कामांना मग प्रधानमंत्री सडक योजना असो की मुख्यमंत्री सडक योजना असो, अशा पद्धतीचे सर्व योजनेच्या निकषाच्या बाहेर जाऊन देखील या जिल्ह्याला अधिकचा निधी आपल्याला कसं देता येईल <clears throat> या दृष्टीने आपली वाटचाल सुरू आहे. आता नुकतंच आपण नव्याने कृषी भवन देखील सुमारे बारा कोटी रुपयाचं कृषी भवनाला देखील या ठिकाणी आपण मान्यता दिलेली आहे. एकंदरीतच कालच आपला रानभाजी महोत्सव झाला आणि गडचिरोली जिल्ह्याची जी रानभाजी आहे त्याला देखील कशा पद्धतीने राजाश्रय आपल्याला देता येईल आणि गडचिरोली जिल्ह्याचा जो उत्पादक आहे आणि गडचिरोलीचा ब्रँड करून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये गडचिरोलीचा प्रोडक्ट हा एका वेगळ्या ब्रँडने कशा पद्धतीने आपल्याला महाराष्ट्रात आणि देशात याला मोठं करता येईल त्या दृष्टीने देखील आपला प्रयत्न भविष्यात राहणार आहे. आपल्या पोलीस दलातील सात आपल्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना राष्ट्रपती पुरस्कार काल जाहीर झाला, त्यांना देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि गडचिरोलीच्या पोलीस दलांनी अतिशय चांगलं कामगिरी केली त्यासाठी त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आपला जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी आणि त्यांच्या नेतृत्वात काम करणारे सर्व टीम ही अतिशय डेडिकेशननी काम करत आहे आणि उत्तम काम करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि उर्वरित सर्वांनी आपल्या कामामध्ये सुधार करावं आणि शेवटी आपल्या सर्वांनीच या गडचिरोलीच्या विकासाचा जो संकल्प, समृद्ध गडचिरोली, रोजगार निर्माण करणारा गडचिरोली आणि सर्व दृष्टीने परिपूर्ण असलं गडचिरोली आपल्याला सर्वांना निर्माण करायचं आहे आणि या जिल्ह्याचं विकास कामाला चालना देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक फार मोठा विश्वास माझ्यावर व्यक्त केलेला आहे आणि त्या विश्वासाला सार्थ करून देण्यासाठी मी प्रामाणिकतेने प्रयत्न करत आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे आता सामाजिक न्याय विभागाचा वातानुकूलित आपलं एक अभ्यासिका आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. त्याच माध्यमातून समाजातल्या सर्व घटकाला भविष्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यात भेटी देऊन त्या लोकांच्या समस्या, वन्य प्राण्यांच्या अडचणीमुळे आता ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्याला जे हत्तीचं आपल्याला जो या ठिकाणी संकट आपल्या सर्वांच्या समोर निर्माण झालेलं आहे, या सर्व विषयाकडे आमचं लक्ष आहे आणि क्रमाक्रमाने सर्व विषय मार्गी लावण्यासाठी आपला प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. आजच्या या स्वतंत्र दिनी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल आणि आपल्या सर्वांनी केलेल्या कामाबद्दल मी आपल्या मला आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि सर्वांना अपेक्षित असलेलं गडचिरोली आपण निश्चितच घडूया हा संकल्प आजच्या या पंधरा ऑगस्टच्या पवित्र दिवशी आपण घेऊया एवढं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्यांचा गौरव.
त्यामध्ये सर्वप्रथम शहीद जवानांच्या पत्नीचा व आईचा शॉल श्रीफळ देऊन सन्मान होत आहे. वीर शहीद अजय आनंदराव उरकुडे यांच्या आई वीरमाता श्रीमती शांताबाई आनंदराव उरकुडे यांचा सन्मान सन्माननीय प्रमुख अतिथींच्या हस्ते होत आहे. त्यानंतर वीर शहीद ज्ञानेश्वर विश्वनाथ चंदनखेडे यांच्या वीरपत्नी श्रीमती सुधा ज्ञानेश्वर चंदनखेडे यांचा सन्मान प्रमुख अतिथींच्या हस्ते होत आहे.
यानंतर जिल्हा प्रशासन शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम अंतर्गत प्रावीण्यप्राप्त कार्यालयांचा आणि मान्यवरांचा सत्कार. डॉक्टर सचिन मडावी, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, गडचिरोली. महाराष्ट्र राज्यातून तिसरा क्रमांक पटकावून आपल्या गडचिरोलीचं नाव राज्यात मोठं केलं. आदरणीय डॉक्टर सचिन मडावी, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, गडचिरोली. त्यानंतर श्री नमन गोयल, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी, उपविभागीय कार्यालय एटापल्ली यांच्या वतीनं त्यांचं प्रतिनिधी. त्यानंतर श्री अजय कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय पोलीस कार्यालय अहेरी.
अच्छा, नागपूर विभागातून द्वितीय क्रमांक त्यांनी पटकावलेला आहे. त्यानंतर श्री योगेश कांबळे, उपअधीक्षक भूमी अभिलेख, उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय गडचिरोली यांनी सुद्धा नागपूर विभागातून द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. यानंतर श्री धीरज पाटील, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कुरखेडा, नागपूर विभागातून तृतीय क्रमांक त्यांनी संपादन केलेला आहे. श्री भास्कर घटाळे, तालुका क्रीडा अधिकारी, तालुका क्रीडा अधिकारी कार्यालय मुलचेरा, नागपूर विभागातून सन्मान्य घटाळे साहेबांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्यानंतर श्री व्ही सी हटकर, बालविकास प्रकल्प अधिकारी, प्रकल्प अधिकारी एकात्मक बालविकास सेवा योजना कार्यालय चामोर्शी यांनी आपल्या नागपूर विभागातून तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. यानंतर कुमारी एन एस गेडाम, बालविकास अधिक प्रकल्प अधिकारी कार्यालय धानोरा. त्यानंतर सौ एस व्ही गाडगे, बालविकास प्रकल्प अधिकारी, प्रकल्प अधिकारी एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यालय गडचिरोली, नागपूर विभागातून प्रथम क्रमांक त्यांनी संपादन केलेला आहे. त्यानंतर डॉक्टर कुलभूषण रामटेके, मुख्याधिकारी नगर परिषद देसाईगंज यांचे प्रतिनिधी, नागपूर विभागातून प्रथम क्रमांक त्यांनी संपादन केलेला. त्यानंतर श्री पंकज मुधोळकर, उपकोषागार अधिकारी, उपकोषागार अधिकारी कार्यालय एटापल्ली, नागपूर विभागातून त्यांनी द्वितीय क्रमांक पटकावलेला. यानंतर आरोग्य विभाग, मरणोत्तर अवयवदानांच्या कुटुंबियांचा सत्कार, दोन्ही डोळ्यांचं अवयवदान केल्याबद्दल प्रमाणपत्र, शाल श्रीफळ देऊन त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार. स्वर्गीय मालुबाई शामराव वासेकर यांच्या अवयवदानाच्या उदात्त कार्याबद्दल त्यांचे कुटुंब श्री शशिकांत शामराव वासेकर यांचा सत्कार. स्वर्गीय तुकाराम हिरामन पगाडे यांचे कुटुंबीय श्री ताराचंद तुकाराम पगाडे. स्वर्गीय प्रकाश काशीनाथ जुवारे यांचे कुटुंबीय श्रीमती वैशाली प्रकाश जुवारे.
यानंतर आरोग्य विभागाच्याच वतीने जनतेस उत्कृष्ट आरोग्य सेवा देणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांचा सत्कार होत आहे. त्यामध्ये डॉक्टर संजय सुपारे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र देलनवाडी, तालुका आरमोरी. डॉक्टर संजय सुपारे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र देलनवाडी, तालुका आरमोरी. जनतेस उत्कृष्ट आरोग्य सेवा देणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांचा सत्कार होत आहे. डॉक्टर संजय वै सुपारे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र देलनवाडी, तालुका आरमोरी, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन प्रमुख अतिथींच्या हस्ते हा सन्मान. त्यानंतर श्री पियुष हेमके, समुदाय आरोग्य अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र मुरुमगाव, तालुका धानोरा. त्यानंतर श्री पी के घोडमारे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र कोटगुल, तालुका कोरची. श्री गिरीधर ठाकरे, औषध निर्माण अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र कुरुड, तालुका वडसा. श्रीमती छाया नरेश गजभिये, आरोग्य सहाय्यक, प्राथमिक आरोग्य केंद्र कोटगुल, तालुका कोरची. यानंतर शिक्षण विभागाच्या वतीने असाक्षर व्यक्ती साक्षर झाल्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. त्यामध्ये श्रीमती वंदना यशोकांत कुडमेते, राहणार पारडी, तालुका गडचिरोली. श्रीमती राईबाई मुकरू भजबुजे, राहणार पारडी, तालुका गडचिरोली. श्रीमती शांताबाई मृत्युंजय कुंभारे, राहणार पारडी, तालुका गडचिरोली.
श्रीमती ललिता तुळशीराम कनगुंतलवार, राहणार पारडी, तालुका गडचिरोली. आणि श्रीमती जिजाबाई प्रभुदास दर्डे, राहणार पारडी, तालुका गडचिरोली. या सर्वांचा साक्षर झाल्याबद्दल सन्मान सन्माननीय प्रमुख अतिथींच्या हस्ते होत आहे. सर्व सत्कार मूर्तींचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार.